जय महाराष्ट्र, जय शिवराय भावांनो. आता एक व्हिडिओ बघायला मिळाला मला इन्स्टाला. एका आमदार का खासदार का मंत्र्यांनी ना कार्यक्रम ठेवलाय आणि तो सरळ सरळ स्टेजवरनं कार्यकर्त्यांच्या गांडीची हाडं मोडा म्हणायला लागला. तर मित्रांनो, मी तुम्हाला तो व्हिडिओ शेअर करतो.
त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची गांडची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला, हाना त्यांना, हाना, हाना. हे पोलीसवाले, जा पाठीमाग, हाना त्यांना. हे खाली बाई.
आणि खरोखर तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला कष्टातून उभा केले. आपल्या महाराष्ट्रात समोर 18, 20-20 वर्ष मोठं करायचं आणि तुम्ही फुकट आमदार खासदारांची नौकी करायला जाणार आमदार खासदारांच्या मागं आणि तेच आमदार खासदार तुमच्या गांडीचे हाडं मोडीपर्यंत असे शिवा द्यायला लागले स्टेजवरनं. अशा आमदार खासदारांचा मी निषेध करतो आणि तुम्ही सुद्धा अशा आमदार खासदारांना भीक घालायची गरज नाही भावांनो. तुम्ही काम करा, सुखाने राहावा आणि आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे. कुठल्याही आमदाराला भीक घालायची आपल्याला खरोखर गरज नाही भावांनो. तुम्ही 10,000 रुपये जरी मिळाले तर कष्टाचं कमाई, हरामाचं कमवणार आणि रांडाची शो ठेवणार आणि वरती आपल्या कार्यकर्त्यांना शिवा देणार, हे अजिबात महाराष्ट्रात चाललं चाललं जाणार नाही. जय महाराष्ट्र, जय शिवराय भावांनो.